बातमी क्रिकेट विश्वातून. आयपीएल स्पर्धा ही जगातील सर्वात मोठ्या टी ट्वेंटी लीगपैकी एक असून याच्या नव्या सीजनची वाट जगभरातील क्रिकेट चाहते पाहत आहे. अशातच आता आयपीएल दोन हजार सव्वीस संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. यंदा इंडियन प्रीमियर लीगच्या एकोणीसाव्या सीजनसाठी मिनी ऑक्शन पार पडणार असून यात अनेक खेळाडूंचा लिलाव होणार आहे. रिपोर्टनुसार आयपीएल दोन हजार सव्वीस साठीचं मिनी ऑक्शन हे तेरा किंवा पंधरा डिसेंबर रोजी आयोजित केलं जाऊ शकतं. मागील वर्षी आठ सीजनसाठी झालेल्या मेगा ऑक्शनमध्ये जगभरातील हजारो खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यातील जवळपास पाचशे खेळाडू प्रत्यक्ष लिलावात सहभागी झाले होते. यंदा मिनी ऑक्शनपूर्वी बीसीसीआय आयपीएलमधील सर्व दहा फ्रेंचायझीला त्यांचे खेळाडू रिटेन करण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी फ्रेंचायझींना खेळाडू रिटेन आणि रिलीज करता येणार आहेत. मागील वर्षाची ढिसाळ कामगिरी पाहता चेन्नई, मुंबई आणि दिल्ली सारखे संघ आपल्या ताफ्यात नवीन खेळाडूंना संघात सामील करतील. तेव्हा आयपीएल फ्रेंचायझी आयपीएल दोन हजार सव्वीस साठी त्यांच्या संघात कोणते बदल करतात, कोणत्या खेळाडूंना रिलीज करतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.